नमस्कार मित्रांनो, कसे आहे सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओच्या टायटल आणि थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल की आज व्हिडिओमध्ये काय असणार आहे. तर आज आपण पुन्हा एकदा खूप दिवसानंतर दिवसभराची कमाई काय होणार आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल, चांगली माहिती मिळेल. आणि जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल, कोणी नवीन व्हिडिओ बघत असतील तर चॅनलला सबस्क्राईब पण करा मित्रांनो. आणि जी बाजूची बेल आयकॉन आहे ना ती पण दाबून टाका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जातील. गॅस बघू शकता मित्रांनो, पूर्ण लाल झालेली आहे, खाली झालेली आहे. तर आता इथून जाणार गॅस भरायला. पुढे इथे लेफ्टला कापूरवाडीचा गॅस पंप आहे, तिथे गॅस भरणार आणि मग तुम्हाला दिवसभर किती होतात ते मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर या माझ्यासोबत, चला. लाईन बघा केवढी आहे मित्रांनो. आता अर्धा तास कुठेच नाही, अर्धा तास जाईल इथे आता लाईनमध्ये, अर्ध्या तासापेक्षा जास्त जाईल. आता वाजलेले आहेत बघा आठ दहा झालेले आहेत, अर्धा तास जाईल आता इथे. गॅस केलेले आहे फुल आता. आता वाजलेले आहेत साडेआठ वाजल्यात, आठ तेहतीस झालेले आहेत. आणि मी इथे आपला समोर कापूरवाडी जंक्शन आहे तिथे उभा आहे, समोरच आहे. आणि दोनशे ब्याण्णव रुपयाची गॅस भरलेली आहे, तुम्ही बघितलंच असेल. तर आता मी दाखवतोय बघा, साडेआठ वाजलेले आहेत, आठ चौतीस झालेले आहेत. वीस मिनिटं लागली, वीस पंचवीस मिनिटं गॅस भरायला. <clears throat> आणि हे बघा उबर झिरो आहे, तुम्हाला दाखवतो मी. रॅपिडो पण झिरो आहे आणि ओला पण झिरो आहे. <clears throat> थांबा दाखवतो, ओला पण झिरो आहे बघा, एक पण भाडं घेतलेलं नाही. हे दाखवतो कारण मग नंतर तुम्ही बोलाल की अगोदरच भाडे घेतले असतील वगैरे, त्याच्यामुळे मी हे दाखवतो का, कारण खूप जण बोलतात असे कमेंट्स वगैरे करतात, त्याच्यामुळे मी दाखवतो हे. तर बघूयात आता ओला उबेर रॅपिडो तिन्ही पण ॲप्लिकेशन चालू करतोय. बघूयात आता इथून कसे भाडे भेटतात. नेहमीप्रमाणे इथेच उभा आहे मी गॅस भरून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, तुम्हाला चांगली माहिती मिळेल. आणि माहिती मिळाली तर व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जे रिक्षावाले नवीन असतील त्यांना काहीतरी थोडीफार आयडिया येईल.
मित्रांनो, मी आता आहे मुलुंड ईस्टला आणि इथे मी मगाशी घरी गेलो होतो आणि घरून इथे आलो आहे परत मी. घरचं थोडंसं काम आहे तर त्यानिमित्ताने आलो आणि इथून डायरेक्ट आता मी घरी जाईल. तर मी आतापर्यंत तुम्हाला दाखवतोय बघा किती झाले आहेत. रॅपिडोवर झालेले आहेत तीनशे ब्याण्णव दोन ट्रिप, उबरवरती एकच ट्रिप भेटली होती त्र्याऐंशी रुपये आणि बाकी तीन ट्रिप भेटल्या त्या आपलं याच्यावरती मीटरवरती चाळीस चाळीस आणि एकशे आठ. तर टोटल झालेले आहेत सहाशे त्रेसष्ट आणि आता साडेबारा वाजलेले आहेत, बारा पस्तीस. आणि गॅस बघा एक काडी संपलेली आहे. तर आता इथून घरी जाईल आणि घरी जाऊन थोडं जेवेल, आराम करेल आणि मग निघूयात परत त्याच्यानंतर. त्याच्यानंतर मग संध्याकाळपर्यंत किती भाडे, कसे भाडे भेटतात, किती होतात ते तुम्हाला टोटल दाखवेल मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा मित्रांनो.
A few moments later.
पुन्हा एकदा निघालो आहे आता रिक्षावर जायला. तर आता वाजलेले आहेत हे बघा चार वाजलेले आहेत, चार दोन झालेले आहेत. तर दुपारी एक वाजता घरी आलो एक नंतर आणि थोडं जेवलो, आराम केला आणि आता पुन्हा निघालो चार वाजता. तर बघूयात आता इथून कसे भाडे भेटतात. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. मित्रांनो, मी आहे आता इथे टिकुजिनीवाडीच्या रोडला आहे. इथे इथे पुढे वसंत विहारला जायचं आहे मला. तर आता वाजलेले आहेत हे बघा साडेसात वाजलेले आहेत, सात एकतीस झालेले आहेत. आणि मी तुम्हाला दाखवतो आता टोटल किती झालेले आहेत आतापर्यंत. तर उबरवर मित्रांनो झालेले आहेत दोन ट्रिप आहे बघा, उबरवर दोन ट्रिप झालेले आहेत एकशे चौऱ्याहत्तर रुपये. रॅपिडोवर दोनच ट्रिप आहेत त्या सकाळच्या, तीनशे ब्याण्णव रुपये आहे बघा, तीनशे ब्याण्णव रुपये. आणि ओलावर मित्रांनो मी आता घेतल्यात संध्याकाळनंतर, किती घेतल्यात ते दाखवतो. ओलावर तीन ट्रिप घेतलेल्या आहेत हे बघा, एकशे पंचवीस, पंच्याहत्तर आणि नव्याण्णव अशा तीन ट्रिप घेतलेल्या आहेत. आणि मीटरवर काही भाडे मारलेले आहेत मित्रांनो, तर मी तुम्हाला टोटल दाखवतो. हे बघा, हे बघा एकशे पंचवीस ओलाचे, पंच्याहत्तर पण ओलाचे आहेत. आणि <clears throat> थांबा जरा, मी टोटल टाकलेले नाही आहेत वाटतं, बघू दे मला एकदा चेक करू दे. हां बरोबर, एकशे पंचवीस ओलाचे, पंच्याहत्तर परत ओलाचे, एकशे चौऱ्याहत्तर उबरचे, अजून रॅपिडोचे तीनशे ब्याण्णव आणि मीटरचे हे बघा चाळीस चाळीस एकशे आठ दोनशे शहात्तर आणि पुढे आहेत एकशे बावीस मीटरचे नव्याण्णव रुपये ते ओलाचे आहेत आणि सिक्स्टी सेवन परत मीटरचे. तर टोटल झालेले आहे ते बघा पंधराशे अठरा रुपये टोटल झालेले आहेत, पंधराशे अठरा. तर आता पंधराशे अठरामधून मी तुम्हाला सकाळी गॅस भरली होती ते मायनस करतो टू नाईन्टी टू, तर बाराशे सव्वीस उरतात मित्रांनो. हे बघा टोटल. तर आता गॅस किती राहिलेले आहे ते पण दाखवतोय बघा तुम्हाला. गॅस दोन काड्या राहिलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि अजून भाडे वाचतायत. कुठला ठाकूर विलेज रोड तिकडचा भाडा वाचतोय. तर दोन काड्या गॅस राहिलेली आहे, बाराशे सव्वीस रुपये झालेले आहेत हे बघा, बाराशे सव्वीस रुपये. तर मित्रांनो सकाळी चार तास आणि संध्याकाळी चार तास अशी मी गाडी चालवली आज, कारण मध्ये तर मी घरचं काम होतं ते करायला गेलो होतो दु दुपारी. तर सकाळी चार तास, आता चार तास अशी गाडी चालवली आणि बाराशे सव्वीस रुपये भेटलेले आहेत मित्रांनो आतापर्यंत. तर कधी जास्त कधी कमी असे भेटत असतात. जास्त म्हणजे जास्त भेटले तर रोजच जास्त भेटतील, रोज रोज दिवाळी असेल असं नाहीये मित्रांनो. कधी कमी पण भेटतात, कधी खूप जास्त पण भेटतात. तर धंदा आहे, कमी जास्त होतच असतात. मित्रांनो मला माहित आहे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितलेली आहे, व्हिडिओ आवडली असेल, कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा मित्रांनो. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.